JEE मेनसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत सहा जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. या प्रवेश परीक्षेसाठी राज्यातून एक लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत केल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. JEE मेनचे अर्ज भरण्याची मुदत सव्वीस डिसेंबरला संपणार होती, मात्र मध्य प्रदेश सरकारने केलेल्या विनंतीनुसार ती वाढविण्यात आली आहे. मध्य प्रदेशने JEE मेनमध्ये सहभागी होण्याचा निर्णय JEE मेनचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर घेतला होता. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अद्याप अर्ज भरता आलेले नाहीत. त्या पार्श्वभूमीवर अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात येत आहे, असे परीक्षेचे संचालन करणाऱ्या केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने कळवले आहे. JEE मेनचे अर्ज भरण्यास मुदतवाढ मिळाली असली तरी परीक्षेला बसण्यासाठी आवश्यक असलेल्या निकषांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नसल्याचे सीबीएसईने म्हटले आहे. त्याचप्रमाणे आता यानंतर अर्ज भरण्यास मुदतवाढ मिळणार नसल्याचेही स्पष्ट केले आहे. दरम्यान राज्यातून नेमक्या किती विद्यार्थ्यांनी JEE मेनसाठी अर्ज केले आहेत याची माहिती अद्यापही राज्याच्या तंत्रशिक्षण संचालनालयाकडे उपलब्ध झालेली नाही. एका अंदाजानुसार राज्यातून एक लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अर्ज केले आहेत. इंजिनिअरिंग प्रवेशांसाठी राज्याची सीईटी होणार नसल्याने JEE मेनसाठी अर्ज करा असे आवाहन पुन्हा एकदा डीईटीने केले आहे.